नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे पोस्टकार्ड, एक हृदयस्पर्शी कथा. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया.
ही कथा एका तरुण मुलाच्या आणि त्याच्या आजीच्या नात्याभोवती गुंफलेली आहे. या कथेत केवळ पोस्टकार्डच नाहीत, तर त्यामागील आठवणी, भावना आणि एका पिढीचा प्रवास आठवलेला आहे. चला तर मग या कथेला सुरुवात करूया. तो रविवारचा दिवस होता. मे महिन्याची सुट्टी सुरू होती. तो तरुण मुलगा आर्यन आपल्या आजीच्या घरी गेला होता. त्याच्या आजीचं घर हे गावातलं एक जुनं मोठं घर होतं. त्या घरात आल्यावर त्याला लहानपणाची आठवण झाली. बालपणापासूनच त्याचं त्या घराशी, त्या घरातील प्रत्येक वस्तूशी एक वेगळंच नातं होतं. त्या घरात एक वेगळीच जादू होती म्हणा ना. घराच्या भिंती, लाकडी फर्निचर, जुन्या वस्तू, प्रत्येक गोष्टीत एक इतिहास साठवलेला होता. दाराशी उभी असलेली मोठी आंब्याची झाडं, पाटील घरासमोर असलेली मोठी ओसरी आणि त्या ओसरीवर आजीचं नेहमीचं गप्पा मारणं, सगळंच मनाला शांत करणाऱ्या आठवणींनी भरलेलं होतं. त्या दिवशी सहजच तो घराच्या आत गेला आणि आजीच्या खोलीत डोकावला. त्याचं लक्ष मोठ्या लाकडी कपाटाकडे गेलं. त्या कपाटात आजीने अनेक जुनी वस्त्र, वस्तू आणि आठवणी साठवलेल्या होत्या. काही जुन्या वस्तू नेहमीसारख्याच ठिकाणी होत्या. एक जुनी पेटी, त्यावर ठेवलेली काळी पांढरी छायाचित्र आणि कोपऱ्यात नीट ठेवलेले काही कागदांचे गठ्ठे. तो हळूच कपाट उघडतो आणि त्याला एका लाकडी पेटीत भरपूर पोस्टकार्ड्स दिसतात. काही मळलेली, काही पिवळसर पडलेली, काहींवर हाताने लिहिलेली नाजूक अक्षरही होती. काही पोस्टकार्डच्या मागे तारखा देखील होत्या. एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे ब्याऐंशी, एकोणीसशे पंच्याण्णव. त्याने एक कार्ड उचललं आणि वाचू लागला. आजी, हे अजूनही ठेवलंय का? त्याने आजीकडे पाहत विचारलं. आजी त्याच्याकडे हसत पाहते. तिच्या डोळ्यात हलकी चमक दिसते, जणू त्या प्रत्येक पोस्टकार्डच्या मागे एक कथा दडलेली आहे. ती हळूच एक कार्ड उचलते आणि त्याच्यावरून हलकेसे हात फिरवते आणि म्हणते, बाळा, ही फक्त कागदाचे तुकडे नाहीयेत. या कागदांवर प्रेम लिहिलं गेलंय. म्हणजे? आर्यन म्हणतो. आजी पुन्हा म्हणते, हे तुझ्या आजोबांनी मला पाठवलेली पत्र आहेत. प्रत्येक पत्रामध्ये त्यांचं प्रेम होतं, त्यांची आठवण, काळजी आणि कधीकधी छोट्या गोष्टींवरून झालेला गोड संवादही. हे पत्र वाचताना असं वाटतं जणू ते अजूनही माझ्याशी बोलत आहेत. आर्यनच्या हातात एक जुनं पोस्टकार्ड पडलं. त्यावर मोठ्या प्रेमाने लिहिलं होतं, प्रिय वसुधा, आज मला तुझी खूप आठवण येत होती, म्हणून हे पत्र लिहितोय. काल बाजारात तुला आवडणारी एक साडी पाहिली, घेऊ का तुला?
तुझा श्रीकांत. या साध्या शब्दांमध्ये किती प्रेम होतं. आजोबा खूप पत्र पाठवायचे का? आर्यनने विचारलं. हो रे बाळा, त्यावेळी फोन नव्हते, मोबाईल नव्हते. एकमेकांशी संवाद साधायचा तो फक्त पत्रांमधूनच. आणि प्रत्येक पत्रात भावनांची ऊब असायची. काही वेळा ते पत्र फक्त दोन तीन ओळींचं जरी असलं, त्या ओळींमध्ये किती प्रेम होतं. या पोस्टकार्डमध्ये माझं पूर्ण आयुष्य आहे. मुलाने एक एक पत्र वाचायला सुरुवात केली. आजोबांनी आजीला पाठवलेली प्रत्येक चिठ्ठी म्हणजे एक जिवंत आठवण होती. त्यातील शब्दातून आजोबांचे व्यक्तिमत्व, त्यांचे स्वभाव, त्यांचे प्रेम सगळं डोळ्यासमोर उभं राहत होतं. त्याने दुसरं पत्र उघडून वाचलं. प्रिय वसुधा, आज दिवसभर खूप काम केलं, थकलोय मी, पण तुला पत्र लिहायचं राहू नये म्हणून हे लिहितोय. तुझ्या हातच्या गरम पोळ्या खाण्यासाठी जीव तडफडतोय. आजी ते पत्र वाचताना मंद हसली. तुला आठवतं का आर्यन, तुझे आजोबा किती साधे होते. मोठ्या गोष्टींनी अपेक्षा नव्हती त्यांना. त्यांचं सुख त्यांच्या कुटुंबात होतं, त्यांच्या आठवणीत होतं. आर्यनला आता कळून लागलं होतं की आजी फक्त त्या शब्दांना नव्हे, तर त्या आठवणींना जपत होती. त्याच्यासाठी कदाचित ते जुने फाटलेले कागद होते, पण आजीसाठी ते तिच्या भूतकाळाचा, प्रेमाचा आणि जिव्हाळ्याचा एक अविभाज्य भाग होते. आजकाल लोक अशा चिठ्ठ्या लिहित नाहीत, नाही का आजी? हो रे बाळा, आता सगळं डिजिटल झालंय. मेसेज पाठवतात, व्हॉट्सअपवर बोलतात, पण त्या काळात हेच आमचं संवादाचं माध्यम. त्या प्रत्येक अक्षरात भावना असायच्या, प्रेम असायचं. त्या रात्री आर्यनने त्याच पोस्टकार्डपैकी एका आपल्या खिशात ठेवलं. का रे, काय करतोस? आजीने विचारलं. काही नाही आजी, हे एक आठवण म्हणून ठेवतोय. एक दिवस मीही कोणाला तरी असंच प्रेमाने लिहीन, तो स्वतःशीच म्हणाला. आठवणी केवळ मनात राहत नाहीत, तर कधी कधी त्या वस्तूंमध्ये साठवलेल्या असतात. आजच्या डिजिटल युगात कदाचित पोस्टकार्ड किंवा पत्रांचा अर्थ कमी झालाय, पण त्या हाताने लिहिलेल्या ओळींमध्ये जी भावना होती ना, ती अमूल्य होती. काही गोष्टी जरी जुन्या झाल्या तरी त्यांची किंमत काळानुसार वाढते आणि त्या फक्त वस्तू राहत नाही, तर भावना होऊन जातात. त्या रात्री आर्यन झोपला, पण मनात एक नवीन विचार होता. कधीतरी तोही कुणाला तरी एक पत्र लिहिणार होता, त्याच्या हृदयातल्या भावनांसह. मित्रांनो, ही गोष्ट केवळ एका लाकडी पेटीत साठलेल्या पोस्टकार्डची नव्हे, तर एका पिढीच्या भावना जपण्याच्या प्रवासाची आहे. आठवणी कधीही मरण पावत नाहीत, त्या आपल्या मनात आणि वस्तूंमध्ये कायम टिकून राहतात. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.